आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महानगरपालिका निवडणुकीत अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे. दरम्यान नागपूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 साठी मतदान केंद्रनिहाय मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली असून ती मनपा मुख्यालय, झोन कार्यालय आणि nmcnagpur.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. 15 जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानासाठी मतदारांना नाव, मतदान केंद्र आणि बूथ क्रमांकाची माहिती मिळावी यासाठी राज्य निवडणूक आयोगानं मताधिकार मोबाईल ॲप उपलब्ध करून दिलं आहे. हे ॲप गुगल प्ले स्टोअरवर तसंच mahsecvoterlist.in या संकेतस्थळावरूनही मतदार यादी तपासता येणार आहे. नववर्षाच्या औचित्यानं नागपूर महानगरपालिकेच्या उद्यान विभागातर्फे पुष्पोत्सव 2026चं आयोजन करण्यात आलं असून मनपा आयुक्त डॉ. अभिजित चौधरी यांनी लक्ष्मीनगर आणि सतरंजीपुरा झोनमधील प्रदर्शनाला भेट दिली. 4 जानेवारीपर्यंत शहरातील 10ही झोनमधील विविध उद्यानांमध्ये पुष्पांनी सजवलेली प्रदर्शनं, आकर्षक रोषणाई, सेल्फी पॉईंट, बालकांसाठी खेळाची व्यवस्था अशा विविध सोयी करण्यात आल्या आहे. डिसेंबर 2025मध्ये वस्तू आणि सेवा कर जीएसटीचं एकूण संकलन 1,75,000 कोटी रुपये इतकं झालंय. डिसेंबर 2024च्या तुलनेत हे प्रमाण 6 टक्क्यांनी अधिक आहे. दरम्यान युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस अर्थात UPI व्यवहारात 2025च्या डिसेंबरपर्यंत मोठी वाढ झाली असून 21.63 अब्ज रुपयांचे व्यवहार झाले आहेत. देशातली पहिली वंदे भारत शयनयान सेवा असलेली रेल्वे लवकरच गुवाहाटी ते कोलकाता दरम्यान सुरू होणार असल्याचं रेल्वे मंत्र्यांनी सांगितलंय. नवी दिल्लीत एका चर्चासत्रात ते काल बोलत होते. येत्या 15 ते 20 दिवसात पंतप्रधान नरेंद्र मोदी या नव्या रेल्वेगाडीला हिरवा झेंडा दाखवतील, अशी माहिती त्यांनी दिली. विकसित भारत जी रामजी योजनेत शेती आणि रोजगार हमी यांचा योग्य समतोल साधला असल्याचं केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांनी म्हटलंय. ते काल अहिल्यानगर जिल्ह्यात राहाता तालुक्यात लोणी बुद्रुक इथं विकसित भारत जी रामजी अभियानाअंतर्गत आयोजित विशेष ग्रामसभेत बोलत होते. सातारा इथं आज 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं औपचारिक उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत डॉ. मृदुला गर्ग यांच्या हस्ते होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मराठी भाषा मंत्री उदय सामंत, ज्येष्ठ साहित्यिक डॉ. तारा भवाळकर, संमेलनाचे नियोजित अध्यक्ष ज्येष्ठ लेखक विश्वास पाटील या समारंभाला उपस्थित राहतील. दरम्यान काल ग्रंथदिंडीनं या संमेलनाला प्रारंभ झाला. राज्यात काल सर्वात कमी 8.5 अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान गोंदिया इथं नोंदवलं गेलं. नागपुरात आज सकाळपासून आकाश अभ्राच्छादित असल्यानं किमान तापमानात वाढ झाल्याचं जाणवत आहे. आज किमान तापमान 12 अंश सेल्सिअसच्या घरात आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.